आज व्यायाम झाल्यावर ठरवलं की मी दोन व्हिडिओ करून टाकते. तर पहिला व्हिडिओ केलाय मी, जर तुम्हाला घरच्या घरी व्यायामाचं आपलं फॅट कमी होतंय का नाही बघायचं असेल तर काय करायचं. तसंच आता दुसरा व्हिडिओ मी करतेय की आपल्या ब्राचं माप कसं बघायचं, तर म्हणजे आपल्याला कुठल्या साईजची ब्रा लागते हे कसं मोजायचं. तर मी जे शिकली आहे पीपल स्टोअरमध्ये ते तुम्हाला मी करून दाखवतीये. आणि काय काय लोक म्हणतील हे काय कुठलेही व्हिडिओ टाकते, पण बेसिकली तुम्ही एक ह्युमन बॉडी म्हणून बघितलं आणि त्याच्यात कुठलाही वात्रटपणा नसेल तर त्याच्या मला वाटत नाही की तुम्ही याच्याबद्दल खूप उहापोह करावा, कारण ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला आपलं ब्राचं माप घ्यायचं कसं हे कळत नाही आणि मग ती गडबड होऊन जाते. तर बेसिकली इथून इतकं आपल्या छातीच्या टिपपासनं पूर्ण माप घ्यायचं जे काय असेल ते. आपण असं गृहीत धरूया की मी असं आयडियल माप घेते की हे सपोज माप आहे 36, ओके, हे 36 आहे आणि मग 36 आहे आणि खाली येऊन आपण परत इथलं माप घ्यायचं. म्हणजे जर वरचं आणि खालचं सारखं असेल, वरचं 36 आणि 5 मिळवल्यावर खालचं 36 असेल तर तो असतो बी कप. वरचं 36 आणि खालचं 5 मिळवल्यावर 34 होत असेल तर तो असतो सी कप. वरचं 36 आणि खालचं 32 होत असेल तर तो होतो डी कप. म्हणजे बी पासून सुरू करायचं आणि वरचं 36 आणि खालचं 36 तर बी, मग 2-2 इंच कमी करत गेल्यावरती काय होतं ते बघायचं की 36 <clears throat> B C D E F G H आणि I पर्यंत तुम्ही ब्रा साईज मोजू शकता. तर तुम्ही मोजून बघा आणि तुम्ही तोच ब्रा साईज वापरताय का बघा, कारण तुम्ही जर ब्राचा साईज वेगळा घालत असाल तर मग तुम्हाला तुमचं तुम्हाला करेक्शन करता येईल. तुम्हाला जर ट्रायल करायचे असतील ब्रा तर <clears throat> तुम्ही ट्रायल रूम जिथे आहे अशा ठिकाणी जाऊन ते ट्राय करू शकता. पण हे गणित तुम्हाला सूत्रात बसवलेलं गणित तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल <coughs> असं मला वाटतं. आणि परत लक्षात घ्या, वरचं 36 आहे आणि खालचं माप घेऊन त्यात 5 मिळवल्यावर ते पण 36 झालं तर बी, 2नी कमी झालं खालचं तर सी, अजून 2नी म्हणजे 4नी कमी झालं तर डी, 6नी कमी झालं तर ई. असं गणित तुम्ही कागदावरती एकदा तो मॅप काढून ठेवा आणि मग त्याप्रमाणे तुम्ही तुमचं कप साईज काय असणार आहे ते ओळखू शकता. तर आता हे तर झालं सिन्स ब्राचाच विषय आहे, तर एक तर रात्री झोपायला सॉफ्ट ब्रा या पीपल स्टोअरमध्ये मिळतात, त्या पण पॅडेड असतात किंवा पॅड नसलेल्या असतात. टी शर्टच्या आत घालायची असेल ती ब्रा वेगळी असते, त्याला जरा थोडा सपोर्ट लागतो, नाहीतर टिप्स दिसू शकतात. तर आपल्याला तसं काही नको असेल तर definitely T shirt bra Marks and स्पेन्सरमध्ये पण मला आवडतात, पीपल स्टोअरमध्ये पण तुम्ही जाऊ शकता. तिसरी ब्रा आहे ते जिमची. जिममध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर स्पोर्ट्स ब्रा घालावी लागते, कारण ज्यांनी आपल्याला जम्पिंग जॅक्स किंवा उड्या मारणं किंवा असं काही करायचं असेल तर ब्रेस्टला थोडा सपोर्ट पाहिजे, म्हणून तशी ब्रा लागते. साडीच्या आत घालायची असेल तर कॉटनची 3 टक्सवाली किंवा अशी कटोरी स्टाईलची अशी ब्रा लागते आणि ती मी पीपल स्टोअरमधनंच आणते आणि त्याचं मी ब्रँड वापरते फाईन लुक किंवा वेल्टेक्स. आणि मग पण मी रोज ती घालत नाही, कारण रोज ती माझी मैत्रीण म्हणते की ते जर रोज घातली, साडीच्या ऐवजी रोज घातली पंजाबीत वगैरे, तर त्याचे दोन जे टिप्स असतात ते असे वेगवेगळ्या अँगलनी त्याची डिरेक्शन जाते, लाईक ॲरो. म्हणून मग मी बऱ्याच वेळा मार्क्स अँड स्पेन्सरची जी एक रेग्युलर ब्रा असते, जी सर्व हे कव्हर करेन एरिया, अशी ब्रा घालते किंवा मग पीपल स्टोअरची घालते. डिपेंड्स. तुम्ही इव्हन तुम्ही I think माझे जास्त आवडणारे ब्रँड जॉकी किंवा पीपल स्टोअरची फाईन लुक किंवा वेल्टेक्स, नाहीतर मग मार्क्स अँड स्पेन्सरमध्ये ज्या मिळतात त्या. पण मी डेफिनेटली नाईटला विथ पॅड, विदाऊट पॅड ह्याच्याच वापरते आणि मला त्या खूप आवडत आहेत. कोणाच्या? पीपल स्टोअरच्या. पण जॉकीच्या पण काही आहेत की ज्या जिमसाठी ज्या मिळतात अशा पूर्ण पेटीकोट, हाफ टाईट पेटीकोटसारख्या, त्या पण मी लॉकडाऊनच्या वेळेला घरात घालायचे, कारण एवढं घट्ट घट्ट सहन नाही व्हायचं. तर इतक्या तरी ब्रा आहेत. अजून कुठल्या कुठल्या ब्राज माझ्या डोक्यात असतील तर त्या एकदा मी सगळ्या काढून ठेवीन, म्हणजे रादर दुकानात जाईन आणि मग तुम्हाला दाखवीन. आशा आहे की तुम्हाला यामुळे पण काहीतरी ज्ञानात भर पडतीये. आणि कृपा करून याच्यावरती कमेंट्स करू नका की काहीही व्हिडिओ करते, कारण ही माहिती कोणीतरी सांगायला पाहिजे आणि मी एक सायंटिफिकली सांगते, त्यामुळे प्लीज प्लीज नो ट्रोलिंग. हा, मी आधीच सांगते. बाय.